निरंजन डावखरे तिसऱ्यांदा आमदार होतील, आमदार गणेश नाईक यांचे प्रतिपादन. महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे हे कोकण पदवीधर मतदारसंघातून तिसऱ्यांदा आमदार होतील, असा विश्वास आमदार गणेश नाईक यांनी व्यक्त केला आहे. गणेश नाईक नवी मुंबईत आयोजित केलेल्या सभेत बोलत होते. नवी मुंबई जिल्हा भारतीय जनता पक्षाच्या वतीने निरंजन डावखरे यांच्या निवडणूक प्रचारासाठी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी गणेश नाईक बोलत होते. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.